माझ्या माहेरचा मळा. गावाच्या शेजारी माझ्या भाऊचा ग मळा. भाऊ हाकलतो मोठ गाण्याचा आवाज झाला. आम्ही बहिणी उठवलं गाई गाई बाजरीची ग भाकर. आम्ही बांधली ग न्यारी ठेचा ग न्यारीवर. ठेचा न्यारीवर नाही तेलाची धार. गावाच्या शेजारीन माझा भाऊचा ग मळा. हाकलतो मोठ गाण्याचा आवाज झाला. भाऊने ग मोठ बाई थोराळ्यात ओतली. बैलावर मारली थाप बैल उभे ग रायली. सोडली ग भाकर कांदा फोडला गुडघ्यावर. बैलावर मारली थाप बैल उभा राहिलावर. गावाच्या शेजारीन माझा भाऊचा ग मळा. भाऊ हाकलतो मोठ गाण्याचा आवाज झाला. मागे पुढे बैल बैल कशी ग वसरली. पाण्याची मोट कशी ग भरली. थारोळ्यात पाणी कसं ग दाटलं. झुळझुळ पाणी सारंगीत ग वाहिलं. गावाच्या शेजारीन माझा भाऊचा ग मळा. भाऊ हाकलतो मोठ गाण्याचा आवाज झाला. सारंगीत जाम गोड गोड पपई घड. काचकोयऱ्या ग वांगे मेथीची भाजीवर. निंबूच्या झाडाखाली माझ्या मावलीचे घर. निंबाच्या झाडाखाली माझ्या मावलीचे घर. गावाच्या शेजारीन माझा भाऊचा ग मळा. भाऊ हाकलतो मोठ गाण्याचा आवाज झाला. भाऊ हाकलतो मोठ गाण्याचा आवाज झाला. माझ्या माहेरचा मळा, भाऊचा मळा. मी पण मोठ हाकलत होते, न्यारी द्यायला जात होते. माझ्या कविताला कायम करा, सबस्क्राईब करा, लाईक द्या.